या संपूर्ण छत्रपती संभाजीनगरची सर्वात मोठी समस्या म्हणजे पाणी आहे आणि त्याच्यासाठी पाण्याची व्यवस्था जे महाराष्ट्र शासन, महानगरपालिका यांच्या विद्यमाने चालू आहे. पैठणच्या धरणातून पाणी आणण्याचं काम 90%पेक्षा जास्त झालेलं आहे आणि पाण्याच्या टाक्याचं बांधकाम पण झालेलं आहे. आता पाण्याच्या टाक्याचं पूर्ण काम झाल्याच्यानंतर या शहराला इथून पुढं 25 वर्षपेक्षाही जास्त दिवस पाणी कमी पडणार नाही अशी पाण्याची व्यवस्था होणारच आहे. आणि ते नगरसेवक स्वतः हे काही एवढा मोठा प्रश्न सोडू शकणार नाही, पण आम्ही नियोजन चांगलं करून आता आहे त्याच्यामध्ये लोकांना व्यवस्थित पाणी कसं मिळेल याची व्यवस्था लावू.
पाणी, ड्रेनेज, कचरा व्यवस्थापन करण्यासाठी काय उपाययोजना करणार आहात?
कचरा व्यवस्थापनासाठी वेळेचं नियोजन, गाडी जे घंटागाडी आहे त्या घंटागाडी वेळेवर फिरवणे, ड्रेनेज लाईनच्या बाबतीमध्ये जे ड्रेनेजसाठी चोकअपसाठी जे गाड्या महानगरपालिकाकडे आहेत त्या गाडीचा उपयोग करून लोकांच्या जे समस्या असतील ड्रेनेजच्या ते वेळेत सोडवणे आणि कचऱ्याचं व्यवस्थापन तर ते घंटागाडीची व्यवस्था लावणे.
युवकांसाठी रोजगार व महिलांसाठी सुरक्षिततेबाबत तुमची भूमिका काय असणार आहे?
महिलाच्या सुरक्षेसाठी तर या शहरामध्ये शक्यतो चैन गळ्यातली ओढणे किंवा मंगळसूत्र चोरणे किंवा मग हे बटन वगैरे जे आहे प्रकार नशेचा तो जे चालू आहे, पोलिसाकडून त्याच्यावर आळा घालणे आणि पोलिसाची गस्त वाढवणे, CCTV कॅमेरे बसवणे, ज्या नागरिकांच्या जवळ कॅमेरे आहेत त्याची रेंज वाढवणे, जे की नागरिक आपल्या घरी बसवतात त्यांना सांगणे भाऊ थोडी रेंज वाढव याची म्हणजे सुरक्षा होईल. हेल्मेट घालून जे सारखं कोणी फिरत असेल आपल्याकडं तर त्याच्याकडं पण लक्ष ठेवणे, तोंड बांधून फिरत असेल त्याच्याकडे लक्ष ठेवणे, याच्यापासून नक्कीच महिला सुरक्षेसाठी जे काही अडचण असेल ते दूर होणार आहे.
सर, ऐकण्यात आहे की महापालिकेमध्ये सध्या निधीचा जो आहे तो मोठ्या प्रमाणात गैरवापर केला जातो. तर या निधीचा सर हा निधी जनतेसाठीच राहावा यासाठी आपण काय उपाययोजना?
महानगरपालिकेमध्ये जे सत्ताधारी आहे त्या सत्ताधाऱ्याच्या हातामध्ये निधीचं व्यवस्थापन तसंच आयुक्त हे दोघं मिळून व्यवस्थापन करतात. आपण शक्यतो जो निधी आहे तो त्याच क्षेत्रात वापरल्या जाईल याच्यासाठी इमाने इतबारे प्रयत्न करणार. असं इकडचा निधी तिकडं पळव, तिकडचा निधी इकडं पळव असं काम होऊ देणार नाही, किमान माझ्या तरी भागात होणार नाही.
सर, राजकारणात येण्यापूर्वी तुमची प्रेरणा काय आहे व आजपर्यंत सामाजिक काम कोणते केले?
आम्ही दोघंही मिसेस आणि मिस्टर सविता डोणगावकर जे प्रभाग क्रमांक 19 बच्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार आहेत. आम्ही करोना काळामध्ये समाजाच्या हितासाठी म्हणजे सॅनिटायझेशन करणं असो, पोलीस स्टेशनच्या तिकडे सॅनिटायझेशन करणं असो किंवा मग नागरिकांच्या गल्लीमध्ये रस्त्यामध्ये जाऊन स्वतः फवारणी करण्याची व्यवस्था करून देणे, अन्नधान्याच्या किट तयार करून देणे, गोरगरीब मुलांसाठी खाण्याचे पॅकेट असतील, बिस्किट असेल त्याची व्यवस्था करणे, शहराच्या बाहेर जे पाल आहेत त्या पालामधल्या मुलांनासुद्धा वह्या पेन देऊन एक साप्ताहिक शाळेचा त्यांचा होमवर्क करणे, हे सामाजिक काम आमचं आज नाही गेले 25 वर्षापासून चालू आहे भारत माता सेवाभावी ट्रस्टच्या माध्यमातून. तर त्याला एक आधार म्हणून जर ती नगरसेविका झाली तर लोकांचा संपर्क वाढेल आणि सेवा कार्य करण्यासाठी वाव मिळेल म्हणून त्यांनी ते मार्ग निवडला आहे.
महिला उमेदवार आहेत, तर महिलांसाठीचे काय नवीन योजना तुम्ही नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार किंवा आणखी काही उपाययोजना करणार?
महिला सक्षमीकरण, महिलांसाठी रोजगार असेल तर रोजगार निर्मितीसाठी रोजगार केंद्र आमच्या कार्यालयामधून ज्या ज्या ठिकाणी जागा निघतात सर्व्हिससाठी, जॉबसाठी, कंपनीमध्ये जागा निघतात त्या जागेसाठी आमच्या याच्यातून मॅसेज जाईल त्यांना कार्यालयातून की अमुक ठिकाणी एवढ्या एवढ्या जागा निघाल्यात, आपण अर्ज करा. मग मुली काय करतात, कोणतं शिक्षण करतात, शिक्षणाला पुढं कोण्या शिक्षणाला वाव आहे याचा सल्ला व मार्गदर्शन केंद्रसुद्धा आम्ही चालवणार आहे.
युवकांमध्ये नशेखोरी वाढलेली मोठ्या प्रमाणात, त्यांना नशेपासून दूर करण्यासाठी काय आपण करू?
हो, नशेखोरी वाढण्याचं कारण म्हणजे आपल्या शहरामध्ये अवैधरित्या जे काही ड्रग्सचे पदार्थ विकल्या जातात त्या पदार्थाला आळा घालणं, शहरात ते येतात त्याला बंधन करणं आणि युवकांचं जे आहे ते माइंड फ्रेश करणं, त्यांना सांगणं की बाबा ह्या गोष्टीपासून दूर राहा, म्हणजे लोकजागरण करणं हे करावं लागेल. युवकाला समजून सांगावं लागेल. आपल्या पालकानं स्वतः आईनं वडिलांनी आपला मुलगा दिवसभर काय करतो, मुलगी काय करतो याच्यावर सुद्धा त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. सगळ्या समस्या नगरसेवक सोडू शकत नाही, पण घरातून आपण लक्ष दिलं तर नक्कीच त्या समस्या कमी होतात.
विरोधकाला काय आव्हान करणार?
विरोधकाचं काही आव्हान करण्यासारखं काहीच नाही. विरोधामध्ये जे जे लोक उभं टाकलेले त्यांनी महानगरपालिकेत याच्या अगोदर काम केलेलं आहे. पूर्ण वार्डाचा उकंडा करून टाकला, उकंडा. कोणत्याही गार्डनमध्ये जा, ओपन पेसमध्ये जा, कचऱ्याचा ढिगारा पडलेला आहे. ओपन पेसच्या भिंतीच्या भिंती दगडं लोखंड काढून लोक घेऊन गेलेले आहे. नगरसेवक पद मिळवायचं आणि आपण एकदा निवडून आलं, हातात सर्टिफिकेट आलं की जनता कोण आणि मी कोण बघू पुढच्या 5 वर्षाच्या नंतर, अशा पद्धतीनं जे नगरसेवक इथं होते आणि आता ते पुन्हा उभं टाकलेत, अशा लोकांकडून आव्हान द्यायची काय गरज आहे? जनताच त्यांना आव्हान देऊन हाकलून लावणार आहे, येऊ देत नाहीत लोक त्यांना.
पण पुढचं नियोजन काय असणार आहे जसं गार्डन म्हणलं?
माझ्या जर सौभाग्यवती सविता डोणगावकर जर निवडून आल्या तर त्यांच्या कार्यकाळामध्ये या 19 नंबर प्रभागामध्ये सगळ्यात जास्त गार्डन दिसतील. ते पण गार्डन म्हणजे कसं, वृक्षारोपण केलं, झाडं लावले, पावसाळा संपला, उन्हाळ्यात गेलं, पुन्हा पुढच्या उन्हाळ्यात लावले, पुन्हा गेलं, असं होणार नाही. लावल्यानंतर त्या झाडाला काटेकोरपणे नियोजन करून त्याची जोपासना केली जाईल आणि त्याला वाढवलं जाईल.
भाजपमध्ये आता एक गेले 20 ते 25 वर्षापासून त्यापेक्षा जास्त काम वर्षापासून काम करत आहे.
हां,
पण आता त्यांनी भाजपने आताच प्रसिद्ध यादी केली, त्याबद्दल काय सांगणार?
भारतीय जनता पार्टीचा मी जुना कार्यकर्ता, पूर्वीपासूनचा कार्यकर्ता आहे. पक्षाच्या शिस्तीप्रमाणे मी कोणताही नियम मोडला नाही. मी ना फॉर्म भरला किंवा मी पक्षाच्या विरोधामध्ये उभं टाकलो, तरीसुद्धा जे कोणी माझे हितचिंतक आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये, त्यांचा मनाला समाधान मिळण्यासाठी, आनंद मिळण्यासाठी त्यांनी काडी केली असेल आणि मग जेही काही वरिष्ठ आहेत पार्टीमधले, ज्यांच्याकडे अधिकार आहे, असे किशोर शितोळे वगैरे असतील, त्यांनी पत्र काढलं. त्या पत्रामध्ये नाव लिहिलं, यांना कारण दाखवा, नोटीस विचारली, यांना पार्टीमधून हाकारलं वगैरे वगैरे असे शब्द वापरले. ज्या लोकांनी पार्टीची 25-25 वर्षे सेवा केली त्यांना हाकालणे हे गोष्ट वापरायला नको होतं. पण ठीक आहे, त्यांची संस्कृती जशी वाटते त्याचा तसा त्यांनी उपयोग केला आहे. त्यांनी दाखवून दिलं समाजाला की आमची संस्कृती अशी आहे, आमची ही भाषा आहे, म्हणून ती भाषा त्यांनी समाजासमोर आणि लोकांसमोर व्यक्त केली. अशी भाषा त्यांची आहे.
मनात बीजेपीच आहे ना, पण मनामध्ये
गोड बोल नाही. आता हे बा, तुम्हाला तुमच्या आईवडिलांना जरी घरातून बाहेर काढला आणि लॉकच उघडणार गेलं तर तुम्हाला कुठेतरी आसरा धरून राहावं लागेल की नाही? मग आता माझा मान केला, सन्मान केला, माझ्या सौभाग्यवतीला हर्षदाताई शिरसाट, आदरणीय मंत्री संजूभाऊ शिरसाट, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या टीमकडून, यांच्या शिंदे सेनेकडून तिला ताबडतोब तिकीट दिलं, तिचा सन्मान केला. आज ती उमेदवार आहे. मग यांनी तर मला हाकलून दिलं, ही भाषा वापरून अपमान केला आहे. मग आता तिथं काय संबंध आला आपला? त्या दिवशी संबंध होता तोपर्यंत, त्यांनी जोपर्यंत मवाळ बोलत होते तोपर्यंत होता. आता संबंध कुठला आला? आता तर आम्ही विरोधात आहे ना. ठीक आहे, सत्तेमध्ये आहे, महाराष्ट्रात एकत्र आहे, इथेही उद्या काय होईल माहीत नाही, पण आम्ही आता विचारधारा तर हातात धनुष्यबाण घेतला आहे. आता जे समोर असेल त्याच्यावर तो बाण चालणारच आहे.
बऱ्याच ठिकाणी मनधरणीचा काम चाललं, पण तुमच्याकडे तुम्हाला कोणी बोललं का?
अहो, मला मनधरणी करायला यायला तोंड तर पाहिजे. मनधरणी करून यायला प्लॅन करून माझं तिकीट कापून टाकलं, प्लॅन करून मला मागं ठेवलं. अहो, साधा मंडळाचा अध्यक्ष पाहिजे असं तर वेळेवर कधी मला मिळालं नाही. 2-2, 3-3 वर्ष खेटा घातल्याबद्दल नाही. उपाध्यक्ष शहराचा करा म्हणलं तर कधी मिळालं नाही. शिळा उपाध्यक्ष केला होता संजू भाऊ केनेकरच्या वेळेस, आणि आता सरचिटणीस मागत होतो तो उपाध्यक्ष केला होता. उगं दाखवायचं एक आहे दात, खायचे दात वेगळे. एखाद्या व्यक्तीला पद मिळालेलं असते तेच टेंबा सगळीकडे दाखवायचा की पार्टी आपली अचानक आहे, पार्टी विथ डिफरन्स आहे, यांना हे मिळालं, कराडाला मंत्रिपद मिळालं, बिहारमधून त्या नवीनला राष्ट्रीय अध्यक्ष केलं, एका मिनिटात सगळं झालं, हे दाखवतात. बाकी करोडो लाखो कार्यकर्ते आहे, रात्रंदिवस काम करून हैवान होऊन जातात साहेब. कार्यकर्ता मेला तर मौतीला लवकर मिळत नाही, रात्री बेरात्री फोन केला तर कोणी खटकन फोनही उचलत नाही. मला अनुभव आहे साहेब 25-30 वर्षाचा, काय बोलायचे, नावं कोणाचे घेत नाही मी, मला सगळं माहिती आहे.
मनपा निवडणूक आहे आणि निष्ठावंत कार्यकर्ता कुठेतरी नाराज झाला का आणि याचा मनपावर फरक पडेल का?
100% फरक पडणार आहे. मनपा निष्ठावंत कार्यकर्त्याचा विषय आहे. मराठवाड्याच्या भूमीचा सुपुत्र विलासराव देशमुखाला त्याचे नामनिशाणी पुसून टाकू म्हणले. पुन्हा MIM सोबत युती करून कार्यक्रम चालू आहे. मग असं कसं काय परिणाम तर होणारच आहे ना. आपण काय करतो त्याचं लोक बघत राहतात. राजकीय लोकांकडे जनतेचं लक्ष असते. आपल्याला वाटते कोणी बघत नाही, लक्ष असते. परिणाम 100% होणार आहे साहेब. शिवसेनेचा प्रचंड बहुमतानं विजय होणार आहे, याच्यात काहीच शंका नाही. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण योजना आणली आणि खरोखर त्यांनीच आणलेली योजना आहे आणि ते सगळ्यांना माहीत आहे. त्याचा परिणाम बहिणी मतदान धनुष्यबाणाला मारणार साहेब, ते सोडणार नाही. आता मी प्रचार करायलो ना, बहिणी तर धनुष्यबाणाकडेच आहे. काही काही तर मतदार असे आहे की म्हणते आम्ही धनुष्यबाण सोडून दुसरा मारलाच नाही. काय सांगणार आहे, सत्य गोष्ट आहे. फिरत आहे मी.
या माध्यमातून जनतेला काय आव्हान करणार?
जनतेला एवढंच सांगतो की ज्याच्या हातात पूर्णपणे जर ताकद दिली तर ते व्यक्तीला गर्व चढतो आणि गर्वामध्ये तो जमिनीवर त्याचा पायच राहत नाही. म्हणून सत्तासुद्धा वरी एकाची खाली एकाची बदलून आलटून पालटून राहिली तर ते सरळ राहतात, नाही तर त्यांना एक हाती सत्ता आणि तूच 5 वर्ष 10 वर्ष 15 वर्ष की मग मात्र काँग्रेससारखं होतं. जनतेचं कोणी ऐकत नाही आणि सत्तेचा सगळेजण फायदा घेऊन आपलं स्वतःचं घरदार भरून घेतात. जनतेला सांगतो की या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये जर आपल्याला काम पाहिजे असलं, सगळे विकास करायचा असेल तर धनुष्यबाण, एकनाथ शिंदे साहेबाचा धनुष्यबाण, श्रीरामाचा धनुष्यबाण, नामदार पालकमंत्री शिरसाट साहेबाचा धनुष्यबाण हाती घ्या आणि हे भ्रष्टाचार असेल, कुचार असेल, अंधकार असेल यालावर हे बाण चालवा आणि या महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवा, एवढंच मी जनतेला आवाहन करतो. धन्यवाद.